नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ajit kumar shingarputle मराठीच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या तासामध्ये अनुदिनी म्हणजे अनुवाद लेखन म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. तर इयत्ता जे 11चे जे विद्यार्थी आहेत त्यांना महत्त्वाची सूचना आहे. तुमचे जे पेपर आहे, तुमचे पेपर एप्रिलमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर 12वीचे जे विद्यार्थी आहेत तुमचे पेपर आहे फेब्रुवारीमध्ये होण्याची 100% दाट शक्यता आहे. तरी आतापासून विद्यार्थ्यांनी अभ्यासाला लागणे हे गरजेचं आहे. तर आजच्या तासामध्ये इयत्ता 11वीचा शेवटचा म्हणजे सेकंड लास्ट घटक म्हणजे अनुदिनी म्हणजे ब्लॉग लेखन म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. अनुदिनी यालाच ब्लॉग लेखन, ब्लॉग लेखन. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ब्लॉग लेखन पाहत आहोत. त्याच्याविषयी आपण माहिती पाहत असताना प्रास्ताविक करूयात. तर 19व्या शतकात विज्ञान व तंत्रज्ञानाच्या झपाट्याने, एक मिनिट, तर बघा 21व्या शतकामध्ये विज्ञान व तंत्रज्ञानाचा झपाट्याने विकास झाला. प्रसार माध्यमाचा विस्तार वेगाने झालेला आपल्याला दिसून येतो. सामाजिक संपर्क जनसामान्याच्या हाती आलेले आपल्याला दिसून येतात. ज्ञान, माहिती, मनोरंजन व जाहिरात आणि प्रबोधन हे घटक फक्त प्रभाव प्रसार माध्यमाची मक्तेदारी न राहता ती सामान्याची संपर्क स्थाने झाली पाहिजे असं प्रास्ताविकमध्ये अनुवादिनीमध्ये ब्लॉग लेखनमध्ये करताना आपल्याला दिसून येतात. महाजलाने असे गारूड केले की त्यांचे अन्य साधारण महत्व माणसाला स्वीकारावे लागतील.
या महाजालावर स्वतःची नाममुद्रा उमटवण्याची संधी प्रत्येकाला प्राप्त झालेली आहे. त्यातून वेगवेगळ्या संकेतस्थळाचा उदय झालेला आहे. त्याच्यानंतर त्याचं उदाहरण द्यायचं असल्यास व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम यासारखे ब्लॉग आणि अनुदिनी हे सामाजिक सोशल मीडियाचे माध्यम आहे. जलपत्रिका किंवा जलनिशी ही नावे सुद्धा त्यासाठी वापरली जातात. ब्लॉग हे अधिक परिचित असल्याने आपण याचा विचार आजच्या तासामध्ये करणार आहोत. अनुदिनी ब्लॉग संकल्पना स्वरूप. अनुदिनी ब्लॉग संकल्पना व स्वरूप. तर ब्लॉग हे वेबकालीन ब्लॉग काय आहे? वेब ब्लॉग या शब्दाचे लघुरूप आहे. वेब म्हणजे आंतरजाल, लॉग म्हणजे नोंद अशी आहे. तर वेबसाईट आणि लॉंग बुक यांचे मिश्रण म्हणजे ब्लॉग असून अनुदिनी लेखनाचे काय इलेक्ट्रॉनिक स्वरूप आहे, इलेक्ट्रॉनिक रूप आहे. म्हणजेच काय, विविध विषयावरील आपले व्यक्तिगत विचार समाजाला कळावेत या उद्देशाने व्यक्तीने निर्माण केलेले संकेतस्थळे म्हणजे ब्लॉग आहे. अशी ब्लॉगची व्याख्या करता येईल. आपले मत, विचार, कल्पना अभिव्यक्त करण्यासाठी समाजाचे प्रभावी माध्यम म्हणून अनुदिनी लेखन करता येते. अनुदिनी लेखन हे सामाजिक संपर्क स्थळ असल्याने त्यावर प्रसिद्ध होणारी माहिती अनेक काय आहे, उपयुक्त आहे, उपयोगी आहे. अनुदिनीचा उदय होण्यापूर्वी डायरी लेखन केले जाते. म्हणजेच काय, व्यक्ती त्यांच्या आयुष्यातील दैनंदिन घडामोडीचे, दैनंदिन इतिहासाची नोंद कशामध्ये केली जाते, डायरीमध्ये केली जाते. म्हणजे ब्लॉग लेखनापूर्वी त्याच्यामध्ये कसं आहे तर दैनंदिन घडामोडीचा इतिहास डायरीमध्ये नोंद करून ठेवता येत असे. ही डायरी त्यांच्या पुरतीच मर्यादित होती. म्हणजे काय, ही त्यांच्या पुरती म्हणजे खाजगी व्यक्ती पुरती मर्यादित होती. एक प्रकारे ती काय होती, अभिव्यक्ती आणि भाष्य होते. परंतु ते अनेकापर्यंत जात होते का, जात नव्हते. म्हणून काय झालं तर अनेकापर्यंत जावे, माहितीची विचाराची देवाणघेवाण व्हावी म्हणून समाजाचे पूल बांधले जावे, क्रिया आणि प्रतिक्रियामध्ये विचाराचे कंगोरे समोर यावे व या अशा अनेक कारणामधून अनुदिनीची गरज वाटू लागली. ही गरज पूर्ण करण्यासाठी प्रभावी समाज माध्यमाची निकड निर्माण झाली आणि त्यातून अनुदिनीची म्हणजे ब्लॉगची काय झाली, निर्मिती झालेली आहे. मनात आलेले विचार आणि भावना यांना शिस्त व स्वातंत्र्याची जोड देऊन अभिव्यक्त देण्यासाठी अनुदिनी हे उत्तम माध्यम आहे असे म्हणावे लागेल. या माध्यमातून स्वतःचे विचार गोष्टीची माहिती, रेखचित्र, छायाचित्र, चित्रफीत, एखाद्या पदार्थाची पाककृती यासारख्या अनेक गोष्टी सगळ्यापर्यंत पोहोचवता येतात. एखादा गिर्यारोहक एखाद्या पर्वतावर जाऊन आल्यानंतर त्यासंबंधी माहिती, अनुभव, आख्यायिका, छायाचित्र, चित्रफीत अनुदिनीवर ब्लॉगवर लिहिता येते. त्यांचा वैचारिक व ज्ञानात्मक लाभ अनुदिनी म्हणजे ब्लॉग वाचणाऱ्यांना होतो. अनुदिनीवर प्रसिद्ध होणारे माहिती ही महाजालावर प्रकाशित होते. अनुदिनी म्हणजे ब्लॉगचा इतिहास. अनुदिनी ब्लॉगचा इतिहास. तर जस्टिन हॉल हे आद्य ब्लॉगर होता म्हणून ओळखला जातो. 1994 मध्ये लिंक नेट ही वेब डायरी त्यांनी सुरू केली. सुरुवातीला मर्यादित प्रमाणात असलेला ब्लॉग म्हणजे काय अनुदिनी हा वापर फार हळूहळू वाढत गेला. दिवसेंदिवस ब्लॉगची लोकप्रियता वाढत गेली, प्रसिद्धी मिळत गेली असून ब्लॉग लिहिणाऱ्याच्या संख्येत म्हणजे काय लक्षणीय असंख्य वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे अनुदिनी ब्लॉगची क्षेत्रे. अनुदिनी ब्लॉगचे क्षेत्रे. त्याच्यामध्ये वैयक्तिक अनुभवाच्या अभिव्यक्तीसाठी निर्माण झालेल्या अनुदिनींनी आपले कार्यक्षेत्र हळूहळू फार मोठ्या विस्तारलेले आपल्याला दिसून येतात. नैसर्गिकपणे व्यक्त होण्यापासून ते निवडणुकीत मत मागण्यापर्यंत किंवा व्यक्ती व्यक्तीमधील हितगुज सार्वत्रिक करण्यापासून ते वस्तूची जाहिरात विक्री करण्यापर्यंत ब्लॉगला कोणतेही क्षेत्र वर्ज्य नाही. सार्वजनिक स्वरूपात काही क्षेत्राचा विचार आपल्याला करता येईल. पहिला आहे वैयक्तिक, पहिला आहे वैयक्तिक, दुसरा आहे सामाजिक, तिसरा आहे व्यावसायिक, तिसरा का आहे व्यावसायिक, चौथा आहे वाङ्मयीन, वाङ्मयीन, पाचवा आहे सामूहिक, पाचवा आहे सामूहिक, सहावा काय आहे पर्यटन, सातवा आहे शैक्षणिक आणि आठवा आहे राजकीय. ब्लॉग लेखनाचे अनेक क्षेत्र त्याच्यामध्ये सांगितलेले आपल्याला दिसून येतात. वैयक्तिक आहे, सामाजिक आहे, व्यावसायिक आहे, वाङ्मयीन आहे, सामूहिक, पर्यटन, शैक्षणिक, राजकीय. तर या क्षेत्राखेरीज अन्य क्षेत्रातही अनुदिनीचा म्हणजे ब्लॉग लेखनाचा वापर फार मोठ्या प्रमाणात केला जात आहे. भारतातील तंत्रस्नेही होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. ब्लॉग अनुदिनी का लिहायचा? ब्लॉग का लिहायचा? तर बघा, माणसाच्या मनात अनेक विचार, कल्पना, भावना यांची सतत घोळसळण झालेले दिसून येते. त्यात कधी मूर्त तर कधी अमूर्त स्वरूपात व्यक्त होत असतात. कधी चित्रातून तर कधी छायाचित्रातून, कधी शब्दातून तर कधी शब्द चित्राच्या संगीत एकजुटीने प्रकट होताना आपल्याला दिसून येतात. सर्जनशीलता हा त्याचा मूलभूत गाभा आहे. मनात येणारे नवीन मुक्त चिंतनात्मक विचार मांडायचे असतील तर अनुदिनी म्हणजे ब्लॉग लिहायला हवा. ब्लॉग लिहिणाऱ्याची संख्या काय आहे? मुबलक आहे. त्यात दिवसेंदिवस लक्षणीय भर पडत आहे. तेव्हा ब्लॉग का लिहायचा? तर मनातील विचार, कल्पना, भावना इत्यादी व्यक्त करण्यासाठी. त्यानंतर आहे अनुभव सार्वत्रिक करण्यासाठी आहे. त्यानंतर एकाच वेळी अनेकाशी शब्दरूप संवाद साधण्यासाठी आहे. स्थानिक ते जागतिक ही अवकाश पोकळी उपयोगात आणून संपर्क क्षेत्र विस्तारण्यासाठी. त्यानंतर लेखन, विचार, संशोधन सांगड घालण्यासाठी. तिसरा आहे लेखन कौशल्य इतर अनेक कलाची जोड देऊन कलाकलामधील आंतर संबंध दर्शविण्यासाठी. त्यानंतर आहे स्वतील सर्जनशीलता प्रभावित ठेवण्यासाठी. त्यानंतर आहे शब्दसंपत्ती व भाषिक कौशल्य यांच्यात वाढ आणि सुधारणा करण्यासाठी आणि आंतरजालातील तंत्रज्ञानाचा वापर ब्लॉग लेखनासाठी करून घेण्यासाठी त्याचा वापर होतो. त्यानंतर आहे अनुदिनी ब्लॉगसाठी विषयाची निवड. अनुदिनी ब्लॉगसाठी विषयाची निवड.
तर ब्लॉग लेखनासाठी जरी व्यापक क्षेत्र असले तरी हॅलो, तर आपलं काय चालू होतं? तर बघा, अनुदिनी म्हणजे ब्लॉगसाठी विषयाची निवड कशी करायची आपण समजून घेत आहोत. तर बघा, ब्लॉग लेखनासाठी जरी व्यापक क्षेत्र असले तरी प्रत्येकाचे आवडीचे व आणि प्रावीण्याचे क्षेत्र वेगवेगळे असते. ब्लॉगसाठी विषय निवडताना आणि ब्लॉग लेखन सुरू करताना प्रथमतः स्वतःला जो विषय आकर्षित करतो आणि ज्यामध्ये स्वयंपूर्तीने, इकडे लक्ष द्या रे बाबा तुम्ही, मी टाइमपाससाठी आलेलो नाही. बघा, तुमची परीक्षा जी आहे तुमची जवळ आलेली आहे. तर बघा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. मी काही जोकर नाही किंवा मी काही विनोदी नाही. तर बघा, जे परीक्षेला येते ते हमखास मी तुम्हाला 100% सांगत आहे. तर दुसरीकडे तुम्ही इन्स्टिट्यूटला गेलात तर तुम्हाला अर्धा भाग शिकवला जातो आणि अर्धा भाग शिकवत नाही. तर याची जाणीव विद्यार्थ्यांनी ठेवून अभ्यासाला लागणं आणि त्याचबरोबर मी जे सांगतो ते ऐकणं हे गरजेचं आहे. तर बघा, गेल्या परीक्षेमध्ये 4-5 जे विद्यार्थी आहेत इयत्ता 12वी मध्ये पास झालेले आहेत, त्यांनी माझे व्हिडिओ बघितलेले आहेत. तर याची जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा, ब्लॉग लेखनासाठी जरी व्यापक क्षेत्र असले तरी प्रत्येकाचे आवडीचे व प्रावीण्याचे क्षेत्र वेगवेगळे असते. ब्लॉगसाठी विषय निवडताना आणि किंवा ब्लॉग लेखन सुरू करताना प्रथमतः स्वतःला जो विषय आकर्षित करतो ज्यामध्ये स्वयंपूर्तीने लेखन करायचे वाटतो तो विषय निवडला पाहिजे. त्यानंतर विषयाची विविधता अशा वेळी समोर येऊ शकते, तेव्हा विशेष रुची असणाऱ्या विषयांना प्राधान्य द्यावे. अनुदिनी लेखन सुरू केल्यानंतर विषय मांडताना अडचणी येऊ शकतात, या अडचणीवर मात करण्याचा प्रयत्न करावा. अर्थात हे सारे लगेच घडणार नाही. तर ब्लॉगिंग करत असताना यात सुधारणा होत जाते, म्हणून सातत्याने ब्लॉग लेखन करणे हे गरजेचं आहे. तर आवडीच्या विषयावर सातत्याने व तितक्याच गांभीर्याने ब्लॉग लेखन केले तरी तुम्ही चांगले ब्लॉगर होऊ शकता. अनेक ब्लॉगरचा ब्लॉगिंग हा व्यवसाय म्हणजे क्षेत्र झालेला आपल्याला दिसून येतात. तंत्र चांगल्या ब्लॉगचे वैशिष्ट्य.
तर पहिला आहे आकर्षक शीर्षक, दुसरा आहे आकर्षक विषयक मांडणी, तिसरा आहे छोटी सुटसुटीत व सोपी आकलन सुलभ अशी वाक्यरचना, चौथी आहे परिच्छेदाची समर्पक मांडणी आहे, एका परिच्छेदातून दुसऱ्या परिच्छेदात जाण्याची सहज शैली आहे, त्यानंतर रिकाम्या जागेचा वापर, त्यानंतर वाचकाची उत्सुकता टिकवून ठेवणारी शैली आहे, संवादात्मक लेखन आहे, समूहाशी नाते बांधणारी शैली, विविध श्राव्य दृकश्राव्य फितीची लिंक, शब्द मर्यादेचे पालन आणि विषयातील अद्ययावतता म्हणजे विषयातील अपडेटपणा असणे हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर पहिला आहे अनुदिनीचे ब्लॉगचे प्रकार आहेत. तर पहिला आहे वैयक्तिक ब्लॉग. पहिला कोणता आहे? वैयक्तिक ब्लॉग. दुसरा आहे सहयोगी गट ब्लॉग. तिसरा आहे मायक्रो ब्लॉगिंग. चौथा आहे कॉर्पोरेट संस्थात्मक ब्लॉग. कॉर्पोरेट आहे, कॉर्पोरेट आणि संस्थात्मक ब्लॉग. त्यानंतर आहे एकत्रित ब्लॉग. त्यानंतर आहे विषयानुसार ब्लॉग.
तर बघा, पहिला आहे वैयक्तिक ब्लॉग म्हणजे काय ते समजून घेत आहोत. तर बघा, एखादी व्यक्ती स्वतःचा ब्लॉग किंवा तिच्या आवडीनुसार जेव्हा मजकूर प्रसिद्ध करते तेव्हा वैयक्तिक ब्लॉग असतो. हा ब्लॉग कसा असावा किंवा आकर्षक चित्रे, ध्वनिफीत, चित्रफीत इत्यादी टाकून किंवा करावा, पूर्णतः त्याची इच्छा असते. वैयक्तिक ब्लॉगवर सातत्याने गरजेनुसार लेखन प्रसिद्ध करता येते. त्यानंतर आहे सहयोगी गट ब्लॉग. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे, जेव्हा एकापेक्षा अधिक ब्लॉगर्स वेब ब्लॉग मध्ये पेस्ट करतात, पेस्ट लिहितात त्याच्यामध्ये, तेव्हा त्याला सहयोगी किंवा गट ब्लॉग असे म्हणतात. अनेक विषयाचे एकत्रीकरण आपल्याला वाचायला मिळते, म्हणजे अनेक विषयाचे एकत्र आपल्याला वाचायला मिळते. त्याच्यामध्ये सामाजिक आहे, राजकीय आहे, शैक्षणिक आहे, असे विविध ब्लॉगचे त्याचे प्रकार सांगितलेले आहेत. त्यानंतर बघा, आम्ही साहित्यिक म्हणजे काय, याच्यामध्ये एकत्रित एक पुस्तक लिहिलं, आम्ही साहित्यिक याच्यावर ब्लॉग लिहिलेला आहे. त्यानंतर आहे मायक्रो ब्लॉगिंग. तर मायक्रो ब्लॉगिंग मध्ये डिजिटल सामग्रीचे म्हणजे काय, डिजिटल साधनाचे लहान लहान तुकडे पोस्ट करण्यासाठी मायक्रो ब्लॉगिंगचा उपयोग होतो. लहान पोस्ट वाचणे किंवा टाकणे फार गरजेचं आहे. मीटिंग, निवडणूक प्रचार, पुस्तकाचा संदर्भ इत्यादीतून त्यातून वेळ आणि श्रम याच्यामध्ये काय होते, बचत होते. त्यानंतर कॉर्पोरेट संस्थात्मक ब्लॉग. तर खाजगी किंवा सरकारी संस्थात्मक कामासाठी याचा वापर केला जातो. आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत अद्ययावत माहिती पोहोचवण्यासाठी या ब्लॉगचे महत्त्व आहे. त्यानंतर आहे एकत्रित ब्लॉग. तर बघा, व्यक्ती व संस्था हे विशिष्ट हेतू समोर ठेवून एकत्रित येतात. त्याचा वाचक वर्ग निश्चित असतो. वाचकाला काय किंवा कसे द्यायचे याबाबत धोरण निश्चित केलेले असते. त्यानंतर आहे विषयानुसार ब्लॉग. तर पत्रकारिता, आरोग्य, प्रवास, बागकाम, फोटोग्राफी अशा एखाद्या विशिष्ट विषयाला धरून यावर मजकूर प्रसिद्ध केला जातो. त्यानंतर आहे अनुदिनी ब्लॉग लेखनातील महत्त्वाचे घटक. हे परीक्षेला अतिशय महत्त्वाचं आहे. अनुदिनी ब्लॉग.
तर बघा, त्याच्यामध्ये आहे जो भाग आहे तो आपण तुम्ही वाचन करून घ्यायचा आहे. ब्लॉग म्हणजे काय? महाजालावर नोंदवही आहे. ब्लॉगर म्हणजे काय? मजकूर लिहिणारी व्यक्ती. ब्लॉगिंग म्हणजे मजकूर लिहिण्याची प्रक्रिया. ब्लॉगोस्फिअर म्हणजे ब्लॉग वाचणारा वाचक वर्ग. ब्लॉग टूल म्हणजे काय? ब्लॉग तयार करण्याची साधने. ब्लॉग पोस्ट म्हणजे काय? ब्लॉगवरील एखादी लिखित नोंद. आधुनिक ब्लॉग निर्मिती प्रक्रिया. सर्वप्रथम ब्लॉग तयार करताना आपले स्वतःचे गुगल मध्ये जीमेल अकाउंट असणे गरजेचं आहे. इंटरनेट एक्सप्लोअरमध्ये www.blogger.com संकेत उघडा. त्यानंतर क्रिएट your ब्लॉगवर क्लिक करा. त्यानंतर आपल्या जीमेल गुगल अकाउंटने लॉग इन करा. नवीन पेजवर टायटल शीर्षक द्यावे. आपला ब्लॉगवर ॲड्रेस लिहावा. उदाहरणामध्ये अजित 2017 ब्लॉग पोस्ट 2000 com. त्यानंतर योग्य ती थीम निवडा. त्यानंतर शेवटी क्रिएट ब्लॉगवर क्लिक करा. अशा वेळी ब्लॉग तयार होईल. सध्या ब्लॉग निर्मिती प्रक्रिया सध्या सतत अद्ययावत होत असते. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या विषयी ब्लॉग बदलाची माहिती समजून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर आहे ब्लॉग लेखनातील महत्त्वाचे घटक. त्यानंतर आहे पोस्ट आहे. तर विविध मजकूर, व्याख्याने, लेख, मते इत्यादी प्रकाशित करण्यासाठी उपयोग होतो. त्यानंतर आहे स्टॅट्स, संपूर्ण ब्लॉगचा आढावा. त्यानंतर overview, post traffic source, audience मिळते. संपूर्ण जगातून आलेल्या व्हिजिटची संख्या कळते. तर अशा प्रकारे आजच्या तासामध्ये पोस्ट आणि स्टार्ट याच्याविषयी आपण माहिती समजून घेतलेली आहे. तर उद्याच्या तासामध्ये कमेंट्स म्हणजे काय, ब्लॉग लेखनातील महत्त्वाचे घटक म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.